हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम चविष्ट आणि झणझणीत अशी कोबीची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही झटपट अशी आपण 8 ते 10 मिनिटात ही बनवलेली आहे आणि झटपट अशी तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता किंवा जेव्हा पण तुम्हाला बनवायची असेल कोबीची भाजी तेव्हा तुम्ही या पद्धतीने बनवून बघा. एकदम चविष्ट आणि मस्त होते, झटपट अशी बनते बघा आणि छान अशी कमी साहित्यात आपण चविष्ट आणि झणझणीत मस्त बनवलेले आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे बघा मी एक छोटा कोबी घेतलेला आहे, हा 250 ग्राम आहे कोबी. आता याचा पाठीमागचा देठ काढून आपल्याला हा कोबी कट करून घ्यायचा आहे. असा मी मधून कट करून घेते आणि आपल्याला बघा मधून कट करून घेतलेला आहे. आता हे बघा या पद्धतीने मी कोबी कट करून घेणार आहे. हा पण असा मधून कट करून घ्यायचा आणि आपल्याला बघा मी एक बाजूला ठेवते आणि असा लांबडा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. एकदम पातळ चिरायचा म्हणजे पटकन हा शिजला जातो बघा. एकदम पातळ चिरायचा म्हणजे पटकन अशी भाजी बनते. एकदम असा एकदम पातळ असा कोबी सगळा मी चिरून घेतलेला आहे. बघू शकता एकदम पातळ चिरलेला आहे. आणि आता कोबी आता पाण्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पूर्ण पाणी आपल्याला याच्यातलं नितळून घ्यायचं आहे. कोबी मी धुवून नितळून घेतलेला आहे. आता भाजी बनवणार आहे कढईमध्ये, त्यामध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. हे छान असं तडतडलेलं आहे. आता त्यामध्ये मी इथे 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालून घेते. कढीपत्ता पण चांगला आपला परतलेला आहे. आता इथे बघा मी 4 ते 5 हिरवी मिरची आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या कुटून घेतलेला आहे. तुम्ही कट करून सुद्धा घालू शकता, मिरची कट करून घालू शकता. मी कुटून घातलेला आहे. आता हे 2 ते 3 मिनिटं आपल्याला याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. इथे बघू शकताय हे छान असं मी परतून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. 2 ते 3 मिनिटानंतर याच्यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. इथे मी अर्धा टीस्पून हळद घातलेले आहे. आता हळद घातलेले आहे, हे छान असं परतलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा आपण धुवून नितळून घेतलेला कोबी सगळा घालून घ्यायचा आणि सगळा इथे कोबी मी घातलेला आहे बघू शकता या पद्धतीने. आणि कोबी यामध्ये मिक्स करून 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं म्हणजे छान चव लागते बघा. मी इथे कोबी सगळा घातलेला आहे आणि 2 ते 3 मिनिटं असा परतून घेते बघा, छान चव लागते. कोबीची भाजी छान अशी चविष्ट होते बघा. असा परतून घ्यायचा कोबी, इथे बघू शकताय खालीवर करत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. कोबी चांगला परतलेला आहे. आता त्याच्यामध्ये बघा मी चवीनुसार मीठ घालून घेते. इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे.
चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथे बघा 2 ते 3 चमचे मी चण्याची डाळ भिजत घातलेली आहे, भिजवून घेतलेली आहे. आता ती घालून घ्यायची. बघा चण्याची डाळ भिजायला तसा वेळ लागतो, त्यामुळे भाजी बनवायच्या आधी आपल्याला याला अर्धा तास तरी आधी भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की जास्त वेळ लागतो तर तुम्ही मुगाची डाळ घालू शकता. याच्यामध्ये मुगाची डाळ पटकन भिजली जाते बघा. आता हे मिक्स केलेलं आहे मीठ आणि डाळ घातल्यानंतर आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे, पण मध्ये आपल्याला हलवून घ्यायचं आहे 1 ते 2 वेळा. इथे बघा 8 ते 10 मिनिटानंतर आपण चेक करूया, कलर पण चेंज झालेला आहे. आपण कोबी शिजलाय का ते चेक करून घेऊया. इथे बघा मी चेक करते, बघा एकदम मऊसूद असा आपला कोबी शिजलेला आहे आणि बिना पाणी घालता ही भाजी आपण बनवलेली आहे. छान अशी होते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे बघू शकताय बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स केलेला आहे. मी गॅस इथे बंद केलेला आहे आणि झटपट अशी आपली भाजी 10 मिनिटात तयार झालेली आहे. बघा मस्त अशी भाजी आपली झालेली आहे. तेवढीच चविष्ट एकदम झणझणीत अशी ही भाजी बनते बघा, मस्त होते. तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता. बघा तुम्हाला जेव्हा पण भाजी बनवायची असेल तर या पद्धतीने नक्की बनवा. तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.